140 रुपये किलो भेटते तुम्हाला. एक तर कन्यामध्ये टाका किंवा भात असते की नाही आपला शिजून पावभर अर्धा किलो तांदूळ घ्यायचं, त्याच्यामध्ये शिजून टाकायचं.
हो.
मग पक्ष्याचं वगैरे बरेच लोकांमध्ये पक्षी वगैरे खातात की नाही, आता सध्या तर पक्षी नाही आहेत, पण त्याच्याऐवजी मग तुम्ही ते वेचण्याचा जो आहे ते वेचायला आपल्याला लई खर्च लागतील, ते सोपं नाही. त्याच्यापेक्षा डायरेक्ट जरी फेकून दिलं तरी त्याचा रिझल्ट येते समजा. आता हां हां वानू.
20.
आता किती दिवस झाले या प्लॉटला?
11 तारखे, 10 11 दिवस झाले.
11 दिवस झाले. चांगलं जर्मिनेशन चांगलं झालं याचं. आता काय बघा, हे तुम्ही जे तणनाशक मारायचं म्हणाल की नाही, आता हे 7चा पट्टा आहे ना आपला, आणि हे
हो. हो. नाही, हा 4चा, हा 6चा.
हा 4-6 आहे का?
4-6.
तर याच्यामध्ये जे तणनाशकाचा विषय आहे बघा, आता बरेच शेतकरी काय करायले, याच्यामध्ये तणनाशक मारायले फट्ट्यामध्ये, हा हे डवरणी करायले फट्ट्यामध्ये, आणि हे जे आहे याच्यात तणनाशक मारायले, हे एकदम चुकीचं आहे.
हो.
तुम्हाला जर तणनाशक मारायचंच आहे, आता एवढी उघाड आहे समजा, एवढं उघाड असलं तणनाशकाची काही गरजच नाही ना. आणि मग याच्यामध्ये काय लिहोसिनचं थोडंफार प्रमाण असते, मग कापसाची तेवढ्या प्रमाणात वाढ होत नाही. कापूस सेन्सिटिव्ह पीक आहे, जसं सोयाबीन एकदम दाट झालं पहा, तुम्ही 40-50 मिली जर लिहोसिन मारलं तरी वाढते ते एकदम दाट झाल्यावर. पण कापूस एवढं सेन्सिटिव्ह पीक आहे, याच्यावर तुम्ही 2-3 ml जरी लिहोसिन मारलं तरी वाढत नाही, म्हणजे एवढं नाजूक पीक आहे, तरी पण आपण याच्यावर काही मारतो. आता याच्यामध्ये बघा, हे जे निंदायचं आहे समजा, हे तुम्ही काय करा, हे झाड आहे की नाही, या झाडापासून 6 इंच इकडं आणि 6 इंच इकडं निंदायचं लेबरच्या हातानं. आणि हे जे मधातला पट्टा आहे डायरेक्ट डवरून टाकायचा. आणि डवरताना काय जास्त मशार नका करू. आता याच्यात जे पाय चालले की नाही, पाय द्यायला की हे व्हायला, हा नरम आहे, तर एक आदळणी पाणी पडलं की थोडं एकदम जमीन कडक येते.
नाही नाही, हा आता नरम आहे.
आणि हे जर जास्त नरम राहिलं आणि जास्त मशार केली आपण डवरणी करताना, तर मग जमिनीच्या बाहेर पाणी निघत नाही, मग हे कापूसची बढते.
नाही निघत.
आणि तुमच्या शेताची लेवल थोडं व्यवस्थित नाही झाली.
हा.
इथं थोडं चढ आहे, इथं आपण आहो, इथं पाणीच असते,
तरी पण निचरा होते एवढी.
पाण्यात निचरा होते.
ते आणावं लागते. हां.
वानू ना, त्याच्यासाठी फुरडान जमते मारायला, 160 रुपये 40 रुपये किलो भेटते,
वाण.
बरं.
एका दिवसात सर्व मरून जाते. तरी तुमच्या शेतामध्ये नाही वानू, जिकडे हा उगाडी, हा जिकडे तुमच्याकडे पाऊस जास्त आहे.
त्या उगाडीत होती हो. लय हो, पाऊस जास्त.
आता शेतकरी काय करायले बघा, याच्यात तणनाशक मारायले या तासामध्ये, या तासामध्ये, हा, आणि याच्यात डवरणी करायले.
हा. नाही नाही,
<laughs> एकदम चुकीचं आहे ना.
ते ते
मग तुम्हाला मारायचंच आहे बुवा तणनाशक मारायचं. आता आपण शेतकऱ्यांना म्हणतो मारू नका म्हणून, मारायचंच असेल तर मग काय करा, या मोठ्या पट्ट्यामध्ये मारा आणि हे फक्त 6, 7, 8 हा निंदून घेणं महत्वाचं आहे.
एवढं तर निंदायच लागत.
आता तणनाशकाचं एवढं काही लोकांना हे झालं, वेळ लागलं समजा, 1 एकर जरी शेत असेल ना तरी आम्हाला तणनाशक सांगा होते.
लय. बर.
मग तुम्ही स्वतः काय करायले? हा <laughs>
<laughs> तेच.
आता तुम्ही घरीच लावलं ना सगळं?
फवारणी. हो, घरी.
एका दिवसात झालं दोरीवर हे?
एका दिवसात सगळं दोरीवर.
हा. सुरुवातीला तुम्हाला वाटलं असेल नाही दोरीनं थोडं?
नाही नाही नाही, मला पटलं.
हा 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 हा.
ते म्हणू लागलं, आहो बा, मी नको तू दोरी घेऊन ये इकडं.
हा. <laughs> आणि सरळ तास आला नाही याच्यात?
मी डोसकं चालवतो.
हो.
हा.
सरळ म्हणजे.